मामा भाच्याच्या कौटुंबिक वादात गरीब आदिवासींचे दोन लाखाचे नुकसान. नंदुरबार जिल्ह्यातील शिंदे येथील अजब प्रकार. कौटुंबिक वादातून चक्क दीड एकर क्षेत्रावरील कापूस पिकावर फवारले तणनाशक. कौटुंबिक वादातून निर्माण होणारे वाद अनेकदा आपण पहिले, पाहिले, अनुभवले असतील. परंतु मामा भाच्याच्या कौटुंबिक वादातून चक्क दीड एकरवरील कापूस पिकावर हेतुपुरस्सर तणनाशक फवारल्याचा धक्कादायक प्रकार नंदुरबार जिल्ह्यातील शिंदे गावात उघडकीस आला आहे. भरत भिल या आदिवासी गरीब शेतकऱ्याने गणेश पाटील राहणार शहादा हल्ली मुक्काम पुणे यांच्या मालकीचे दीड एकर क्षेत्र वार्षिक पंधरा हजार रुपये असे पाच वर्षाच्या कराराने निम बटाईने घेतले होते. परंतु शेतमालक गणेश पाटील आणि यांच्या दोन बहिणी यांच्यामध्ये शेतीच्या संदर्भात कौटुंबिक वाद सुरू आहेत. भरत भिल यांनी दीड एकर क्षेत्रात कापसाचे पीक लागवड केली असून थोड्याच दिवसात त्यांना कापसाचे उत्पन्न मिळणार होते. परंतु शेतमालक आणि त्यांच्या बहिणींमधील असलेल्या कौटुंबिक वादामुळे कपाशीच्या उभ्या पिकावर संपूर्ण दीड एकरवरील शेतामध्ये तणनाशक फवारणी करून पिकाचे जवळपास दोन लाखांचे नुकसान करण्यात आले आहे. यावेळी भरत भिल यांनी पोलीस ठाण्यात धाव घेत याबाबत तक्रार नोंदवली आहे. पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या तक्रारीनुसार तुषार जगदीश चौधरी राहणार शहादा आणि संजय रतिलाल पाटील राहणार धुरखेडा तालुका शहादा जिल्हा नंदुरबार यांनी तणनाशक फवारल्याची तक्रार उपनगर पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली आहे. तक्रारदार भरत भिल यांच्यानुसार दीड एकर क्षेत्रातून सुमारे दीड ते दोन लाखाचे उत्पन्न त्यांना मिळणार होते. मात्र तणनाशक हेतू पुरस्सर आणि कौटुंबिक वादातून फवारणी केल्याने गरीब आदिवासी शेतकऱ्याला मोठे नुकसान झाले आहे. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल गुलाब वसावे हे तपास करत असून याबाबत कुठलीही कारवाई झालेली नसल्याचे भरत भिल यांनी कळवले आहे.
किती एकरचं हे कपाशीचं पीक तुमचं उद्ध्वस्त झालं आहे आणि किती नुकसान झालंय?
दोन एकरचं कपास आहे, ती मग ती एक एकर दा- मारून गेलं, अर्धा एकर शे. मग आमची डो- एक दोड लाखची कमाई होती. आम्ही दुसऱ्याची जागात कामं जातात, दोनशे रुपया कमाई कमावीन हमन पैसे जोडतात आणि मालकले देतात. एक वरीचा पंधरा हजार, पाच वरीचा पैसे दिला आहे. मग आम्हाचा पाच वरीचा पैसा बी गेला आणि मालचा पैसा बी गेला. यांची भरपाई कोण देईल? आम्ही मालकला सांगलं, तुमचं काय बी रपडा हो भाव, आमलं यंदान वरीच करून घे, मग तुमचा खेत जाणून तुम्ही जाणो, आमचं काय लेनदेन नाही. पण मालक आम्हाला धमकी दिला. मग भाऊला सांगस, आता तर हमून कितला रुपया वाला आहे, तुला झेलम टाकून देणार, तुला अशा करणार. आता मन भाऊ घर येणार तर त्या दवा साठून चालला गेला. त्यांचा दोघी बहिणी आणि दोघी पाहुणा.
काय नाव तुमचं?
भरत रांचू बिल.
कुठे राहता तुम्ही?
शिंदाला.
काय झालंय तुमचं शेत का कोरडं पडलंय?
कपाशी बायून टाकलं मला, कपाशीला ते उग दवा मारून बायून टाकलं.
आणि ते अशी मी गंज करला, तक्रार करला तो ते मला.
नेमकी काय घटना आहे दादा? काय झालेलं होतं?
हं,
का या तुमच्या का कापसाच्या क्षेत्रावर तणनाशक मारण्यात आलं?
हं, हं. मग ते बहीण भांड बहीण भावंडाचं लफडं काय होतं तर ते आम्हाला माहिती नाही.
आम्हाला माहिती नाही.
अन ते मी खेत केलं होतं पंधरा हजार रुपयाचं वरिष्ठ, आता पाच वरीचे पैसे दिलं होतं मी.
कोणाजवळ तुम्ही करार केला होता? काय नाव त्यांचं?
गा गाना पाटील जवळ केला होता. अन ते तरी ते अशी करायला लागून गेलं आणि ते काय तक्रार गेलं तिथनं भरपाई दिलं नाही मला. आणि काय केलं काय नाही ते कपा हं, हं, हं.
ही तणनाशक तुमच्या क्षेत्रावर का टाकण्यात आलं?
ते ब बहीण भाऊचा हिसका आहे तर तो हिसका आम्ही ते आम्हाला काय माहिती नाही खेत करला तर.
त्यांचा बहीण भाऊचा हिस्सा आहे.
मग तुम्ही याबाबत पोलीस ठाण्यात तक्रार दिली का?
हं, हं. हा, तक्रार दिली होती पण तो पोलीस सांगाच तुम्हाला पैसे भेटाव नाही तर आम्ही पैशावाला शे असे सांगता ते.
I N D T V न्यूजसाठी पल्लवी प्रकाशकर यांचा स्पेशल रिपोर्ट.